अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्री वल्लभ, श्री नरसिंह सरस्वती महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Sadgurumaher या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वामीदास आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. गुरुचरित्रातील गुरुभक्ती या विषयावरती सध्या आपण निरूपण ऐकत आहोत. चौथ्या अध्यायामध्ये श्री भगवान दत्तात्रेयांचा जन्म आख्यान असल्यामुळे दत्त जयंतीच्या पूर्वी त्याबद्दलचा निरूपण करण्याचा माझा मानस आहे. पाचवा अध्याय हा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं जन्माध्यायाची कथा याच्यामध्ये आलेली आहे. त्याच्यामध्ये कोणत्या अनुषंगाने श्री दत्त महाराज प्रसन्न होतात आणि म्हणून श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म होतो, त्याच्यामागे कोणती गुरुभक्ती दडलेली आहे हे आपल्याला सांगण्यासाठी म्हणून आजचा हा प्रपंच केलेला आहे. सर्वप्रथम आपस्तंभ शाखेचा एक विद्वान ब्राह्मण ज्याचं नाव आपळ राजा आणि त्यांची धर्मपत्नी सुमता या दोघांच्या उदरी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचा जन्म झाला. हे दोघंही आपळ राजा आणि सुमता यांचं वास्तव्य पिठापूर देशी म्हणजे उत्तर देशी पिठापूर या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं. प्रसंग असा घडलेला आहे की गुरुचरित्रामध्ये पाचव्या अध्यायात वर्णन करताना सुरुवातीलाच सुमता ह्या विष्णुदत्ताच्या भक्त होत्या आणि विष्णुदत्ताची आराधना त्या नियमितपणे करत असत असा उल्लेख त्यामध्ये आलेला आहे. मुळातच आपण यापूर्वी पाहिलेलं आहे की चंद्रमूर्ती म्हणजे चंद्र हा ब्रह्ममूर्ती झाला. त्यानंतर दत्तात्रय महाराज म्हणजे दत्त महाराज हे विष्णुरूप आहेत आणि शिवशंकर हे जे त्यातला तृतीय अंश आहेत ते दुर्वास हे नामाभिधान पावल्यामुळे चंद्र दुर्वास दोघेही जण आपापल्या क्षेत्री निघून गेल्यावर दत्त महाराज अनुसया मातेची सेवा करत राहिले. त्यानंतर थेट हा इतर कार्यकारण अवतार झाल्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार आपल्या समोर येतो. या सुमता ज्या आहेत त्यांच्या घरामध्ये पितृश्राद्ध होतं. अमावस्येचा दिवस होता आणि अशा अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काही ब्राह्मण त्यांनी पितृभोजनासाठी म्हणून आमंत्रित केलेले होते. घरामध्ये सर्व स्वयंपाक तयार झाल्यानंतर ब्राह्मणांना जे बोलवणं केलेलं आहे तत्पूर्वी हा प्रसंग होण्याच्या आधी मध्ये यांच्याकडे श्री दत्त महाराज भिक्षुक रूपामध्ये भिक्षेसाठी येतात.
त्यामध्ये असं वर्णन केलंय की दुपारच्या वेळेला माध्यान्हकाळी ज्या वेळेला दत्त महाराज भिक्षेसाठी बाहेर पडतात त्यावेळेला त्यांना विन्मुख न होता आपण भिक्षा घालणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने ब्राह्मण भोजनासाठी बोलवलेले असताना सुद्धा त्यांना जेवण देण्या अगोदर पित्र जेवायला घालण्याच्या आधीच दत्त महाराज भिक्षुक रूपात आलेले आहेत. स्त्रीला त्यांची ओळख पटलेली नाही, ते दत्त महाराज आहेत हे तिने जाणलेलं नाही, तरी देखील तिने त्यांना भिक्षा दान दिलं. त्याबरोबर त्यांनी तिला माता अशी हाक मारली आणि म्हणली की हे माते, तुझ्या मनामध्ये जी काही इच्छा वासना असेल ती तू मला सांग, ती तुझी निश्चितपणे पूर्ण होईल. आता कलियुगामध्ये व्यक्ती हे धर्मभ्रष्ट आणि कर्मभ्रष्ट झालेले आहेत असं वर्णन या पाचव्या अध्यायाच्या सुरुवातीलाच आलेलं आहे आणि म्हणून दत्त महाराजांचे अवतार या भूतलावरती होत असतात. सो दत्त महाराज हे सातत्याने या भूतलावरती विचरण करीत आहेत. त्यापैकी हा पहिला अवतार. कर्मभ्रष्ट आणि धर्मभ्रष्ट म्हणजे काय, तर विहित नेमून दिलेलं जे आपलं कर्म आहे आणि जो आपला विहित धर्म आहे या दोन्हीचं नीतिमत्तेने पालन न करणे म्हणजे कर्मभ्रष्ट आणि धर्मभ्रष्ट होणे. तर अशा पद्धतीने हा सगळा समाज होत चालला असल्या कारणाने दत्त महाराजांना भक्त उद्धारणासाठी वारंवार इथे अवतार घ्यावा लागतो. त्यापैकी हा पहिला अवतार. त्या प्रसंगामध्ये ते म्हणतात की तुझ्या मनाची वासना काय आहे ते सांग. आता इथे थोडीशी गंमत आहे ती अशी की मुळामध्ये आपला जन्म हा वासनेपोटी झालेला आहे. त्या वासनेमध्ये आपल्या मनामध्ये, आपल्या पूर्व इतिहासामध्ये, पूर्वजन्मामध्ये ज्या काही आपल्या वासना होत्या त्या पद्धतीने त्या वासनांची पूर्तता करणारी कुडी म्हणजे हे शरीर आपण धारण करतो, तसे आईबाप आपण शोधतो किंवा त्या पद्धतीने जो जीवन व्यतीत करेल आणि ते सर्व भोग उपभोग जो साध्य करेल असं शरीर, असं हे व्हेकल आपल्याला प्राप्त होतं. हे सगळं करत असताना मूळ वासना जी पूर्ण करण्यासाठी म्हणून आपण ह्या भूतलावरती जन्म घेतो ती नक्की काय आहे याचा मात्र आपल्याला पूर्वाजन्मीचं ज्ञान नसल्यामुळे पूर्णतः विसर पडलेला असतो. आणि मग जन्माला आल्याबरोबर जसे जसे संस्कार आपल्यावरती होतात त्या पद्धतीने आपल्या मनामध्ये सातत्याने वासना निर्माण होत असतात. आणि ह्या वासना निर्माण करणारा कोण आहे, त्याला इंधन देणारा कोण आहे, तर मुळामध्ये आपली जी मानसिक धारणा आहे ती, आणि ह्या मनाला हे जे पंचेंद्रियांचा रथ हे मन चालवत असतं सातत्याने, तर ह्या पाचही इंद्रियांकडून जे जे आपल्याला इंधन प्राप्त होतं त्याप्रमाणे सातत्याने आपल्या वासना निर्माण होत असतात. आता असं बघा की तुम्ही रस्त्याने चाललाय आणि कुठेतरी अत्यंत सुग्रास जेवणाचा वास आला किंवा वडापावचा वास आला तरी देखील माणसाला ताबडतोब ती खाण्याची इच्छा होते. म्हणजे थोडक्यात काय होतं तर मनाची तशी वासना निर्माण होते. अशाच पद्धतीने आपण पाहिलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या वासना निर्माण होत असतात. जे आपण दृश्य पाहतो, एखादी उत्तम गाडी आपण पाहिली तर असं वाटतं आपल्याला की ही आपल्यापाशी असली पाहिजे, म्हणजे तशी वासना निर्माण झाली. आपण प्लास्टिकच्या खुर्चीत बसलोय आणि उत्तम आपल्याला गुबगुबीत लुसलुशीत असा सोफा दिसला तर आपल्याला असं वाटतं की ह्या सोफ्यामध्ये आपण बसलं पाहिजे, आपल्याजवळ तो असला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या त्वचेला काही वासना निर्माण होतात. जसं की आपल्याला असं वाटतं की उत्तम आपण एक फेसवॉश घेतलं पाहिजे आणि त्यांनी स्वच्छ चकचकीत तोंड धुवून आपण गोरेपान दिसायला पाहिजे, ही सुद्धा एक प्रकारची वासना आहे. उत्तम खाद्य खाणं ही सुद्धा एक प्रकारची वासना आहे. फुलाचा सुगंध आला तर आपण तो सुगंध अतिशय उत्कटतेने घेतो. त्याचबरोबर आपल्याला एखादा घाण वास आला, खराब वास आला तर आपण त्याचा त्याग करतो किंवा तो त्याग करण्यासाठी आपलं नाक घट्ट दाबून धरतो, ही सुद्धा एक प्रकारची वासना आहे. चांगलं आपल्याला मिळावं, वाईट आपल्याला मिळू नये, सुख आपल्याला मिळावं, दुःख आपल्याला मिळू नये, ही सुद्धा एक प्रकारची वासना आहे. तर अशा वासना दिवसागणिक क्षणागणिक आपल्या वाढत जातात आणि मूळ ज्या कारणासाठी आपला जन्म झालेला आहे याचा आपल्याला केव्हाच विसर पडलेला असल्यामुळे आणि त्याचा केव्हाही आपण शोध न घेतल्यामुळे या वासनांचा क्षय न होता त्या उत्तरोत्तर वाढतच जातात. अशा पद्धतीने सातत्याने आपण पुनरपि जननम पुनरपि मरणम या चक्रामध्ये अडकलो जातो आणि त्याला इतर कोणीही कारणीभूत नसून केवळ आपण स्वतःच त्याला कारणीभूत आहोत. तर ज्या क्षणी दत्त महाराज त्या सुमतीला विचारतात की आई माते, तुझ्या मनातली जी वासना असेल ती सांग, त्यावेळेला तिचा प्रसंग असा दाखवलेला आहे की तिला तोपर्यंत काही मुलं झालेली असतात, परंतु ती जन्मताच मृत्यू पावलेली असतात, उपजत मृत्यू पावलेली असतात किंवा जन्मल्यानंतर मृत्यू पावलेली असतात आणि दोन तिची मुलं ही हयात असतात. याच्यामध्ये एक अंध असतो आणि एक पंगू असतो, म्हणजे एक आंधळा असतो आणि एकाला पाय नसतात किंवा त्याचे पाय पांगळे असतात. अशा पद्धतीने दोन मुलं असून सुद्धा तिच्या मनामध्ये ही वासना कायम असते की आपल्याला एक सुदृढ, अतिशय विश्ववंद्य, कीर्तिवान जगद्गुरूंसारखा, जसं की दत्त महाराज भिक्षुक रूपाने समोर आल्यावर त्यांचं तेज पाहून तिला तशी भावना निर्माण होते की आपल्याला असा मुलगा असला पाहिजे. असा तेजपुंज पुरुष पाहिल्यानंतर एखाद वेळीस आपल्याला असा मुलगा असावा याऐवजी इतरही काही भावना मनामध्ये उत्पन्न होणं शक्य आहे. परंतु पूर्वसंस्कार अतिशय चांगले असल्यामुळे आणि ते संस्कार तिने वैयक्तिकरित्या टिकवलेले असल्यामुळे, ती विष्णू दत्ताची उपासक असल्यामुळे तिच्या तोंडून हे जातं की महाराज, तुम्ही आता जे मला माता जननी या संबोधनाने हाकारलेलं आहे त्या पद्धतीनेच मला तुमच्यासारखा विश्ववंद्य कीर्तिवान जगद्गुरू प्रतिपालक, भक्तपालक असा मुलगा मला व्हावा जो सुदृढ असावा आणि त्याच्यामुळे कीर्ती नावलौकिकामध्ये आमच्या घराण्याच्या भर पडावी. दत्त महाराज तिला तथास्तु म्हणतात आणि अंतर्धान पावतात. परंतु जाण्यापूर्वी ते तिला निश्चितपणे असं सांगतात की तुला असा मुलगा होईल, परंतु तो मुलगा तुमच्या आज्ञेत राहणार नसून तुम्हाला त्या मुलाच्या आज्ञेमध्ये राहावं लागेल. तो मुलगा ज्या पद्धतीने जे काही तुम्हाला सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला करावं लागेल, असं म्हणून दत्त महाराज अंतर्धान पावतात. दत्त महाराज गेल्यानंतर त्या ठिकाणी आपळ राजा येतात आणि सुमता त्यांना संपूर्ण हकीकत सांगते आणि म्हणते की खरं तर पितरांचा आज श्राद्ध असल्यामुळे अमावस्येच्या दिवशी मी ब्राह्मण भोजन आधी घालणं आवश्यक होतं. तसं न करता मी ह्या आपल्या परंपरेचं उल्लंघन करून दत्त महाराजांना भिक्षा घातली, म्हणजे जे भिक्षुक आले होते त्यांना भिक्षा घातली, त्याबद्दल आपण मला क्षमा करा. तर ते म्हणतात की जो आला होता तो साक्षात दत्त होता, त्यामुळे तू अशी काही चिंता किंतु परंतु मनामध्ये आणू नकोस. जे काही घडलं ही दत्त महाराजांचीच इच्छा होती आणि त्यांनी जो वर तुला प्रदान केलेला आहे ते साक्षात भिक्षा घेऊन गेलेले असल्यामुळे आपले सर्व पितर हे तृप्त झालेले आहेत. कारण शेवटी आपण ब्राह्मण भोजन घालतो म्हणजे कुठल्या इच्छेने घालतो, तर त्यांच्यामार्फत ते विष्णूला मिळावं, नारायणाला मिळावं. विष्णवे नमः आणि दत्तात्रेयार्पितमस्तू हे जे आपण म्हणतो, कृष्णार्पणमस्तू, ते साक्षात त्यांना मिळावं या हेतूनेच करतो. त्यांनी प्रत्यक्ष येऊन भिक्षा केली यापेक्षा आपल्याला अधिक काय पाहिजे, असं म्हणल्यानंतर ते निश्चिंत होतात आणि सुखामध्ये ते लीन होतात. त्यानंतर तिला दिवस राहतात सुमतीला आणि अतिशय शुभ दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म होतो. सुरुवातीला दत्तात्रेयांनी त्यांच्या कृपेमुळे झालेला असल्यामुळे, दत्त म्हणजे देणारा, त्यांच्या कृपेने झालेला असल्यामुळे श्रीपाद असं त्यांचं नामकरण केलं जातं. श्रीपाद अतिशय लाघवी असं सुंदर असं तेजपुंज व्यक्तिमत्व होतं. त्यांनी सुमता आणि आपणराजा यांच्या घरी लहानपण त्यांचं व्यतीत केलं. त्यानंतर त्यांची मुंज झाली. मुंजीच्या वेळेला भिक्षा ज्या वेळेला आई मुलाला देते त्यावेळेला त्यांनी चारही वेद अतिशय सूक्ष्म त्यातल्या गोष्टी सांगून म्हणून दाखवले. त्यामुळे सर्वजण आश्चर्यचकित झाले. असे श्रीपाद श्रीवल्लभांचा सहवास 16 वर्ष या दाम्पत्याला लाभला आणि 16व्या वर्षी त्यांचं लग्न करायचं म्हणून आपळराजा आणि सुमता यांनी त्यांना विचारलं. त्यावेळेला ते म्हणले की वैराग्य स्त्री संगे, म्हणजे जी वैराग्य आहे त्या स्त्री संगे माझं लग्न झालेलं आहे, त्या स्त्री वाचून मी इतर कोणालाही वरणार नाही. त्यामुळे मी मुळातच विरागी असल्यामुळे आता मी हे वैराग्य धारण करून मी आता माझ्या प्रवासाला निघणार आहे. तर ही जी वैराग्य स्त्री आहे हिच्याशी लग्न झालेलं असल्यामुळे श्रीवल्लभ असं माझं नाव आहे असं ते म्हणाले. म्हणून त्यांचं नाव त्या दिवसापासून श्रीपाद श्रीवल्लभ असं झालेलं आहे, आपल्याला ज्ञात आहे. त्यानंतर आई अतिशय दुःखी होते आणि ती म्हणते की आमच्या म्हातारपणी तू आम्हाला पोसशील, आमचं पालन पोषण करशील अशा आशेने मी तुझ्याकडे पाहत होते आणि बाळा तू आम्हाला सोडून हे वैराग्य धारण करून तू कुठे निघाला आहेस? त्यावेळेला ते तिला काही चार सन्मार्गाच्या गोष्टी सांगतात आणि म्हणतात की मी सदैव तुमच्यापाशी आहे. मग ती म्हणते की आता हे जे अक्षहीन म्हणजे डोळे नसलेला अंध आणि पंगुळ असं जे हे दोन पुत्र आहेत तुझे, थोरले बंधू आहेत, यांचं रक्षण कोण करणार? त्याबरोबर श्रीपाद श्रीवल्लभ अमृतदृष्टी करून त्या दोघांकडे पाहतात आणि त्या दोघांनाही अक्षपाद आले असं त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. दोघेही जण सुदृढ होतात, निरोगी होतात, त्यांना चक्षु येतात, त्याचप्रमाणे त्यांचे पायही बरे होतात आणि असे सुदृढ दोघेही जण भावंड त्यांचे आल्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्या डोक्यावरती हात ठेवतात. त्याबरोबर त्यांना चारही वेदांचं ज्ञान होऊन पूर्ण ज्ञान प्राप्त होतं. या ज्ञानामधून ते पुढे कीर्तिवान होतील असा आशीर्वाद दत्त महाराज श्रीपाद श्रीवल्लभ त्या दोन्ही भावंडांना देतात. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की दत्त महाराजांची भेट सुमता हिच्याशी होण्यापूर्वी हे दोनही भावंड अक्षहीन पादहीन हे होतेच. त्यानंतर साधारणपणे एक वर्षांनी श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला. त्यानंतर 16 वर्षांनी श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांना पूर्ण बरं केलं. याचा अर्थ असा आहे की जरी दत्त महाराज आपल्याला भावंड म्हणून लाभले, आपल्या घरामध्ये आहेत, तरी देखील त्या दोघांचे जोपर्यंत सर्व शारीरिक त्यांचं दुखणं दुःख हे जोपर्यंत ते भोगत नाहीत, त्यांचे भोग पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत दत्त महाराजांनी सुद्धा ह्या नियतीच्या गोष्टींमध्ये कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ केली नाही असं आपल्याला लक्षात येतं. आणि त्यानंतर मात्र ज्या वेळेला त्यांची वृत्ती <clears throat> असे आशीर्वचन देण्यास योग्य झालेली असेल त्याच वेळेला त्यांच्यावरती दत्त महाराजांनी कृपा केलेली आहे असं आपल्या लक्षात येतं. त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ उत्तर बद्रीवनाकडे प्रस्थान ठेवतात आणि हे दोनही मुलं आईजवळ राहतात. इथे <clears throat> एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की ह्याच्यामध्ये गुरुभक्तीचा प्रकार कोणता, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती विष्णू दत्ताची उपासक होती आई त्यांची, श्रीपाद वल्लभांची. म्हणजे विष्णू दत्ताची उपासना ही त्यांच्याकडे चालूच होती. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला भिक्षेसाठी एखादा भिक्षुक आपल्या दारामध्ये येतो त्यावेळेला आपल्या कुळपरंपरा, वेळ, काळ, विधी, विधान या कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता त्यांनी ब्राह्मण भोजन ब्राह्मणांना निमंत्रित केलेलं असताना सुद्धा त्याचा खरा अर्थ ओळखून की कशासाठी ब्राह्मण बोलवायचे, तर त्यांच्यामार्फत खाल्लेलं अन्न ही शेवटी आपल्या पितरांपर्यंत पोहोचवणारी एक ती यंत्रणा आहे, सूक्ष्मातली यंत्रणा आहे, म्हणून त्यांना ब्राह्मण भोजन घालण्याची पद्धत आहे. पण तरी देखील त्याच्या मागचा गर्भितार्थ ह्या स्त्रीला कळलेला असल्यामुळे तिच्यावरती दत्त महाराजांची कृपा झाली. आणि दुसरी गोष्ट एवढंच नाही तर तिच्या उदरी दत्त महाराजांनी श्रीपाद वल्लभ या नावाने जन्म घेतला, हे केवढं मोठं थोर पुण्य तिची फळास आली आणि त्याचं तिच्या एकंदर वर्तणुकीतनं अतिशय सुंदर समर्पक असं चित्तरोधक चित्तवेधक असं वर्णन या गुरुचरित्रामध्ये आलेलं आहे. त्यामुळे मुद्दा असा आहे याच्यामध्ये की ह्या सगळ्या विधी परंपरा घराण्याच्या चालत असताना सुद्धा त्याच्या विपरीत जाऊन काहीतरी ह्या स्त्रीनी केलेलं आहे. अशीच एक कथा आपल्याला श्री गजाननविजय या ग्रंथामध्ये आढळते, ती बरोबर याच्या उलटी आहे. म्हणजे आपल्याला जर आपण जे काही करतो, कर्म करतो किंवा आपण ज्या परंपरांचं पालन करतो त्याच्या मागचा गर्भितार्थ जर आपल्याला कळला नाही तर त्याचा काही उपयोग नाही, हे ह्या दोन गोष्टीतनं मला आपल्याला सांगायचं आहे. आता श्री गजाननविजय यामध्ये जानकीराम सोनाराची कथा चौथ्या अध्यायामध्ये येते. हा फार अतिशय अप्रतिम अशी कथा त्याच्यामध्ये दिलेली आहे आणि त्यातला अर्थ जर आपल्याला लक्षात आला तर भक्ती म्हणजे काय हे ह्या श्रीपाद वल्लभ आणि जानकीराम सोनार ह्या दोनही कथांमधून आपल्याला निश्चितपणे लक्षात येईल. एकदा असं होतं की बंकटलालच्या घरी श्री गजानन महाराज हे बसलेले असतात आणि मुलांबरोबर खेळत असतात. मुलांबरोबर खेळता खेळता ते मुलांना म्हणतात की अरे माझ्या चिलमीसाठी आज तुम्ही विस्तव आणा. त्याबरोबर त्या दिवशीचा तो जो दिवस असतो ज्या दिवशी ही घटना घडते, गजानन विजयमध्ये उल्लेख आहे चौथ्या अध्यायामध्ये, ही घटना जेव्हा घडते तेव्हा तो दिवस असतो अक्षय तृतीयेचा. तर अक्षय तृतीयेमध्ये कसं आहे की वराड प्रांतामध्ये हा अतिशय मोठा सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी त्या ठिकाणी चिंचवणे करण्याची पद्धत आहे आणि चिंचवणेकडून ब्राह्मण भोजन घालून पितरांना तृप्त करायचं असा एक फार मोठा सण तिथे वराड प्रांतामध्ये साजरा केला जातो. त्या दिवशी गजानन महाराज ही लीळा करतात. त्यामध्ये मुलांना ते सांगतात की माझ्या चिलमीसाठी तुम्ही विस्तव घेऊन या. आता प्रसंग असा घडतो की लोकांच्या घरच्या चुली अजून पेटायच्या असतात, त्यामुळे बंकटलाल त्या मुलांना म्हणतात अरे चिंता कसली करता, आपल्या गावामध्ये जानकीराम सोनार आहे, सोनाराची बागेसरी म्हणजे त्याचा जो विस्तव असतो हा कायम पेटलेला असतो, त्यामुळे तुम्ही असं करा, कोणाहीकडे विस्तव नसला तरी तुम्ही आता त्याच्याकडे जा आणि त्याच्याकडनं विस्तव मागून आणा. त्यावेळेला अशा काडेपेट्या आणि लायटर्स अशी काही वस्तू नव्हत्या, त्यामुळे जिथे कुठे विस्तव सर्वदित पेटलेला असेल त्या ठिकाणाहून विस्तव आणला जायचा.
ही सगळी मुलं धावत खेळत त्या जानकीराम सोनाराकडे जातात आणि त्याला विस्तव मागतात. त्याबरोबर हा अतिशय रागाने लाल गोरा होतो आणि तो म्हणतो की आज माझ्याकडे पितरांचं श्राद्ध आहे, त्यामुळे अशा दिवशी मी कोणालाही माझ्याकडचा विस्तव देत नाही, त्यामुळे तुम्ही इथून चालू लागा. मग ती मुलं म्हणतात की अरे, आम्ही साधू महाराजांसाठी म्हणजे आपल्या गजानन महाराजांसाठी विस्तव मागतोय, त्या गजानन महाराजांना तू विस्तव दिलास तर तुझी कीर्ती वाढून तुझ्याकडे धनसंपदा तुला प्राप्त होईल. आम्ही लहान मुलं असून आम्हाला हे समजतं, पण तू एवढा मोठा असून तुला कसं बरं हे कळत नाही. असं बरेच तऱ्हेने त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न करतात. परंतु हट्टाला पेटलेला हा जानकीराम सोनार हा म्हणतो की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये विस्तव देणार नाही. मग तो पुढे जाऊन काही अदवा तदवा भाषण सुद्धा करतो. गजानन महाराजांना तो म्हणतो की हे नंगाधूत सगळीकडे गावामध्ये फिरत असतो आणि ह्याला कशाचं सोयर सुतक नाही आणि ह्याला कशाला विस्तव पाहिजे. जालंधरनाथ म्हणजे नवनाथांपैकी जालंधरनाथ हे सुद्धा चिलीम ओढायचे, मग ते काय लोकांकडे असं विस्तव मागत फिरायचे? ते स्वतःच्या तपोबलाने विस्तव निर्माण करत असत. मग तुमचा जर हा एवढा मोठा साधू आहे आणि सगळं गाव त्याला मानतं तर त्याला आज विस्तवाची काय गरज पडली, असं म्हणून तो त्या मुलांना तिथून हाकलून लावतो. मुलं परत इथे येतात बंकटलालकडे आणि गजानन महाराजांना हे अर्थात आता लीळा करतायत म्हणजे त्यांना हे सगळ्याचं ज्ञान असणारच बसल्या जागी. ते बंकटलालांना म्हणतात की असं कर, माझ्या चिलिमीच्या वरती चिलिमीला न लावता एक काडी तू वर धर, कोणत्याही परिस्थितीत चिलिमीला घासू नकोस किंवा लावू नकोस, ती अगदी थोड्या अंतरावरती वरती धर. आणि ते चिलीम प्यायला बसतात आणि काडी बंकटलाल वरती धरतो. तर काय आश्चर्य की ती चिलीम पेट घेते, काडी मात्र जशीच्या तशी राहते. म्हणजे इथे एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की काडी न पेटताच, न पेटती काडी, त्या काडीलाही कोणती इजा बाधत नाही किंवा कोणती इजा पोचत नाही, ती काडी पेटत नाही, जळत नाही, परंतु चिलीम मात्र पेटते. त्या काडीचा स्पर्श सुद्धा त्या चिलमीला होत नाही, तरी देखील चिलीम पेटते. आणि ही जी लीळा ते महाराज करतात गजानन महाराज, ती सर्वत्र पसरते. त्याबरोबर प्रसंग असा घडतो की इकडे जानकीराम सोनार ज्यांनी नवीन चिंचा आणून चिंचवणे केलेल्या असतात त्या चिंचेंपासनं, तो सगळ्या आलेल्या ब्राह्मणांना ब्राह्मण भोजनासाठी म्हणून आमंत्रित केलेलं असतं, त्यांना जेवायला वाढण्यासाठी म्हणून सुरुवात करतो. तर द्रोणामध्ये ज्या वेळेला तो चिंचवणे वाढतो त्यावेळेला त्यामध्ये आळ्या पडलेल्या, कृमी पडलेली दिसते. लोक निराश होतात, पानावरनं उठतात आणि जानकीराम सोनार अतिशय दुःखी होतो, निराश होतो आणि त्याच्या लक्षात येतं की ह्या सगळ्याला कारणीभूत मीच आहे. संत श्रेष्ठ अशा श्री गजानन महाराजांनी त्यांच्या चिलमीसाठी म्हणून माझ्याकडे विस्तव मागितला आणि एवढी सुद्धा साधू सेवा माझ्या हातून घडली नाही. म्हणजे इतका मोठं माझ्याकडे चालत आलेली संत सेवा होती, परंतु मी माझ्या वासनांमुळे, माझ्या मनामध्ये असलेल्या किल्मिषामुळे ती सेवा करू शकलो नाही. म्हणजे संधी आली पण त्या संधीचा मी लाभ घेऊ शकलो नाही, याचं त्याला अतीव दुःख होतं. आणि चिंचवण्याचं भरलेलं पातेलं घेऊन तो बंकटलाल यांच्याकडे जातो आणि बंकटलालांना म्हणतो की अतिशय माझ्या हातनं फार मोठा अपराध घडलेला आहे, याच्यासाठी मला अपराधी असल्याची भावना माझ्यामध्ये झालेली आहे आणि याचं क्षालन करण्यासाठी म्हणून मी श्री गजानन महाराजांच्या चरणावरती लोटांगण घालण्यासाठी मी आलेलो आहे. मला त्यांच्या पायावर नेऊन तुम्ही घाला, मला माझा अपराध मान्य आहे आणि हा अपराध तुम्ही क्षमा करण्यासाठी म्हणून मी गजानन महाराजांकडे आलो आहे. त्याबरोबर गजानन महाराज पाहतात आणि म्हणतात, कसले चिंचवणे, कधी खराब झाले? अशा तऱ्हेने त्यांनी काही वचनं त्याच्यामध्ये बोललेली आहेत. त्याबरोबर बंकटलाल आधी म्हणतात की चिंचवणे तुम्ही खराबच केले असतील, तुम्ही खराबच चिंचा आणल्या असतील, चिंचांमध्येच दोष असेल वगैरे वगैरे. ते जानकीराम सोनार म्हणतात की नाही नाही, तुम्ही येऊन बघा, त्याची टरफल अजून पडली आहेत, मी अतिशय सुंदर चांगले चिंचा आणल्या होत्या ज्यापासून हे केलं. आणि मग गजानन महाराजांसमोर क्षमा मागितल्यानंतर आणि त्याच्या मनामध्ये ती अपराधीपणाची भावना आणि त्याला झालेला हा सगळा प्रसंग, याच्यामध्ये तो क्षमा मागितल्यानंतर गजानन महाराज म्हणतात की कुठले खराब चिंचवणे, तू बघ एकदा. असं म्हणल्याबरोबर हा संतांचा शब्द आहे, संतांच्या मुखातून येणारा शब्द हा झेलण्यासाठी म्हणून ही सर्व यंत्रणा, या ब्रह्मांडातली यंत्रणा ही सतत झटत असते. त्यामुळे महाराजांच्या तोंडून जेव्हा हा शब्द जातो त्यावेळेला ताबडतोब चिंचवणे हे शुद्ध होतात, स्वच्छ होतात आणि त्यामध्ये कोणतेही कृमी, कीटक, आळी काही त्याच्यामध्ये दिसत नाही आणि हा चमत्कार सर्वत्र गावामध्ये पसरतो. आता आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ आणि चिंचवण्याची जानकीराम सोनार यांची गजाननविजय या ग्रंथातील गोष्ट, अशा दोन्ही गोष्टी आपण पाहिल्या. याच्यामध्ये भक्तीचा जो प्रकार आहे ती भक्ती आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे की एक स्त्री, एक महान स्त्री, पतिव्रता स्त्री जी विष्णू दत्ताची उपासक आहे, तिची वासना ही सातत्याने त्या दत्त महाराजांपाशी आहे. त्यामुळे आलेला भिक्षुक, तिने जे हे ऐकलेलं आहे की माध्यान्हकाळी दत्त महाराज येतात आणि ते आल्यानंतर त्यांना विन्मुख न होता आपण त्यांना भिक्षा घातली पाहिजे, हे जे त्यांच्या मनामध्ये ठाण मांडून बसलेलं एक वाक्य आहे, त्याप्रमाणे ती ताबडतोब नवऱ्याला न विचारता सुद्धा येणाऱ्या ब्राह्मणांना आमंत्रित केलेला असताना सुद्धा कोणालाही भोजन न देण्याच्या पूर्वी ही भिक्षा घालते आणि त्याचं फळ तिला मिळतं. त्या उलट इकडे जानकीराम सोनार, त्याच्याकडे संधी चालून आली गुरुसेवा करण्याची, संत सेवा करण्याची, पण ती संधी त्याच्या वासना विपरीत असल्यामुळे, मनामध्ये असं काही किलमिश असल्यामुळे आणि वासना तशाच असल्यामुळे तो ती संधी डावलतो आणि त्याचं फळ त्याला भोगायला मिळतं. परंतु संत कसे असतात तर गजानन महाराज एखाद्याने आपल्याला चिलमीसाठी या कश्चित छोटासा अग्नी किंवा विस्तव देण्याचं नाकारलेलं असताना सुद्धा त्याच्यावरती गुरुकृपा करतात आणि त्याच्या स्वभावामध्ये मत परिवर्तन घडवून आणतात. याला म्हणतात संत. तर ही महाराजांची गोष्ट मला अतिशय प्रिय आहे. ह्या दोनही गोष्टीतनं आपल्याला भक्तीविषयी बरंच काही लक्षात आलं असेल. यामध्ये जो कोण नित्य नियमाने गजानन महाराजांची, स्वामी समर्थांची, श्रीपाद वल्लभांची भक्ती करत असेल त्याच्या त्वरित लक्षात येईल की भक्तीच्या ह्या कसोट्या महाराज कायमस्वरूपी घालत असतात आणि आपली भक्ती ही त्या कांसेवरती ती खरोखर सोनं आहे की नाही हे ते सातत्याने तपासून पाहत असतात. त्यामुळे अशा भक्तीसाठी, अशी भक्ती परिपक्व होण्यासाठी म्हणून आपण तयार आहोत की नाही हे सुद्धा ते महाराज तपासून पाहत असल्याने आपण शरणागत होऊन की अशी जर तुम्ही कधी माझी परीक्षा घेतली तर त्या परीक्षेमध्ये मला उत्तीर्ण करण्याची जबाबदारी सुद्धा महाराज तुमचीच आहे अशी भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. तिथे कोणताही अहम भाव हा आपल्यामध्ये असता कामा नये आणि असं जर झालं तर आपली भक्तीसुद्धा फळास येऊन आपल्याला सुद्धा दत्त महाराजांचं दर्शन आणि इतर संत महंतांची कृपा ही निश्चितपणे आपल्यावरती होईल असं म्हणून आजचा हा निरूपणाचा भाग आपण इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये भेटूया अशाच काही भक्तिपूर्ण गोष्टी घेऊन आणि गुरुचरित्रातील भक्तीविषयी पुढील निरूपण घेऊन. शुभम भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.